असं आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे माननीय शरद पवार साहेबांवर म्हणजे विधान केलेलं आहे जे वक्तव्य केलं आहे मला एक सांगा राधाकृष्ण विखे पाटील यांची पात्रता तर तरी आहे का माननीय शरद पवार साहेबांवर टीका करायची त्यांची पात्रता आहे का अरे राधाकृष्ण विखे पाटील हे सत्तेसाठी नैतिकता तत्व निष्ठा गहाण करून भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे आणि राहिला आता प्रश्न माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा ते तर साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेच्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटील यांना दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांनी आपली उंची ओळखायला पाहिजे आपली पात्रता ओळखायला पाहिजे आणि मग टीका करायला पाहिजे पटेल यांनी सुद्धा एक विधान केलेलं आहे ते कोणाकडे केलेलं आहे ते सांगितलेलं नाही पण त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की कोणी स्वतःला बाहुबली समजू नये आम्ही कितीतरी बाहुबलींना निवडून दिलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की प्रफुल्ल पटेल यांचा इशारा आमच्याकडे नाही आता प्रफुल्ल पटेल साहेब काय बोलले त्यांनी कोणाबद्दल बोलले कोणाला उद्देशून बोलले हे स्वतः माननीय प्रफुल्ल पटेल सांगतील त्यांना पण विचारायला पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा युती करा असं काका पुतण्याची ठरलेला असता म्हण ठरलेलं आहे असं म्हणत आहेत काय म्हणतात असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे स... आमचे सर्व घटक पक्ष आहे त्या घटक पक्षांच्या बरोबर युती करावी अशा पद्धतीच्या सूचना आमच्या पक्षाकडनं आलेल्या आहेत त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर जे नेते आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांना ते अधिकार दिले आहेत त्यांनी काँग्रेसची चर्चा करावी त्यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या राष्ट्रवादीची चर्चा करावी बाकी जे अनेक मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घ्यावा अशी आमच्या पक्षाची भावना आहे तशाबद्दलच्या सूचना आम्ही दिलेल्या सर अजित पवार गृहमंत्री अमित शहा यांना भेटायला गेले याआधी जेव्हा जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा सुनील तटकरे किंवा प्रभुल पटेल हे सोबत राहायचे मात्र यावेळेस अजित पवार एकटेच गेले कुठेतरी पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे अडचणी सापडल्या आहेत त्यामुळे गेले असावे का की दोन्ही राष्ट्रवादी जवळ येतात त्यांना अजित पवार साहेबांनाच विचारा तुम्ही मी काय उत्तर देऊ शकतो त्याचं मोदींनी चंद्रावर कॉलोनी उघडली रावल यांना भाजपचे मंत्री आहेत जयकुमार रावल त्यांनी असा दावा केलाय की चंद्रावर देखील नरेंद्र मोदी यांनी कॉलोनी उभी केलेली आहे कसं बघताय या <laughs> वक्तव्याकडे <laughs> तुम्ही <laughs> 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 स्थानिक पातळीवरती चर्चेची मुभा दिलेली आहे पवार साहेबांनी पण नागपूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे एकूणच काटोल विधानसभा मतदारसंघांतर्गत त्या नगर परिषदा नगर पंचायती येतात त्याच्यामध्ये कुठेतरी तुमच्या पक्षाकडे उमेदवारांची खूप गर्दी आहे त्यामुळे कुठेतरी उमेदवार निवडणुकीमध्ये तुम्हाला अडचण आहे असं दिसतं आहे असं आहे की आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार आहेत त्याच्यामुळे अ ला निवडायचं की ब ला निवडायचं की क ला निवडायचं या बाबतीत आता आमची सर्व सरकस चालू आहे पण त्याचबरोबर जे मित्रपक्ष आहेत काँग्रेस आहे उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना आहे बाकी अजून जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करून आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये किंवा नगरपंचायतमध्ये उमेदवार उभे करू आणि काही काही ठिकाणी आम्ही आघाडी सुद्धा करू माझे कॉमन चिन्ह घेऊन सुद्धा आम्ही त्या निमित्तानं उमेदवार उभे करू आहे ऑफलाईन चालू केलेला आहे निवडणूक आयोगाने उशिरा का होईना ऑफलाईनची व्यवस्था केलेली आहे त्याच्यामुळे सर्व जे इच्छुक उमेदवार आहे आणि ज्यांना पक्षांनी होकार दिलेला आहे ते भरण्याच्या कामाला लागले आहेत कुठेतरी भारतीय जनता पक्ष उमेदवाराच्या निवडीमध्ये नेत्यांच्या नातेवाईकांना प्राधान्य देताना दिसत आहे तडस यांच्या पत्नी असेल किंवा डॉक्टर यांची मुलगी असेल नगराध्यक्ष पदासाठी त्यांना उमेदवारी दिसत तसंच की जे मोठे मोठे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांच्याच घरामध्ये पत्नीला मुलाला तर कधी सुनेला म्हणजे बाहेर त्यांना उमेदवार मिळत नाही की काय मला समजत नाही काय तर म्हणून अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याच घरच्या लोकांना तिकीट दिलेलं आहे असं दिसतं ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे आहेत त्यांनी ट्विट केलंय की के वांद्रे किल्ल्या दारूची पार्टी होत आणि या संदर्भात रा सरकारच्या राज्य शुल्क उत्पादन विभागाची परवानगी मिळाली काय आश्रय देत आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे काय मला विषय काही माहित नाही अजितदादा गटाचे नेते योगी क्षीरसागर यांच्या स्वतंत्र आघाडीकडे कल कर असल्याचे पाहायला मिळत आहे धन्यवाद चला धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही मराठी एकमेव